निष्काम कर्मयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांचे उत्तराधिकारी जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराजांच्या अनुग्रहाने लाखो लोकांच्या जीवनाला योग्य दिशा मिळाली आहे. महाराजांनी नऊ वर्ष मौनव्रत धारण केले. त्यांचे सद्गुरू कार्यही मोठ्या स्वरूपात आहे. संतांच्या शिकवणीमुळेच संस्कृती धर्म प्रचाराचं कार्य सुरू आहे. देशात शांतीची स्थापना करून आपला देश प्रगतीपथावर नेण्याचं कार्य पूर्णत्वास नेण्याचे सामर्थ्य अशा संतांच्या आशीर्वादात असल्याचे प्रतिपादन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. निष्काम कर्मयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांच्या छत्तीसाव्या पुण्यस्मरणार्थ वेरूळ येथील आश्रमात ओम जगद्गुरू जनशांती धर्म सोहळ्याचा प्रारंभ झाला. या भव्य दिव्य सोहळ्यास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भेट दिली. यावेळी जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराज व्यासपीठावर उपस्थित होते. आश्रमीय संत आमदार प्रशांत बंब, सुदर्शन न्यूज चॅनलचे चेअरमन सुरेश चव्हाणके यांचीही यावेळी उपस्थिती होती. दरम्यान मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते सातशे एक्कावन्न कुंडात्मक यज्ञशाळा प्रवेश सोहळा तसेच भगवान शिवमूर्तीचे पूजन आणि उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमस्थळी येताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराज यांचा आशीर्वाद घेतला. मुख्यमंत्र्यांनी यावेळी उपस्थित संत महंत यांच्यावर देखील पुष्पवृष्टी केली. त्यानंतर आश्रमाच्या वतीनं संत नागेश्वरानंद महाराज आणि संत अविमुक्तेश्वरानंद महाराज यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं स्वागत आणि पूजन केले.
एक अतिशय भव्य स्वरूप हे शांतिगिरी महाराजांनी या ठिकाणी दिलं. आपल्याला माहिती आहे की लाखो लोकांचं जीवन हे त्यांनी बदललं आणि त्यांच्या नऊ वर्षाच्या मौन काळामध्ये देखील आपल्याला माहिती आहे संतांचं मौनच जास्ती बोलत असतं, ते जास्त आपल्याला आशीर्वाद देत असतं. त्या काळातही लाखो लाखो लोक हे त्यांच्याकडनं अनुग्रहित झाले आणि त्यांचं जीवन बदललेलं आपण या ठिकाणी पाहिलं. आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं सातत्याने आपल्या संस्कृतीचा, आपल्या धर्माचा, आपल्या परंपरांचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम हे त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि आताही हा जो काही सोहळा आहे हा एक प्रकारे शांती स्थापित करण्याकरता करण्यात आलेला सोहळा आहे की ज्यातनं आपला भारत देश हा पुढे गेला पाहिजे, त्याच्यामध्ये शांती आणली पाहिजे. भारत देशाचं नेतृत्व करणारे आपले मोदीजी आहेत, त्यांना ते नेतृत्व करण्याचं.